शिरोळ नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी विरोधी दोन्ही पॅनलला पर्याय म्हणून आम्ही निवडणूक रिंगणात उतरणार आहोत, तर स्वच्छ, चारित्र्य संपन्न व जनतेची कामे काळजीने करणारा आमचा उमेदवार या निवडणूक रिंगणात असेल, असे मत धनाजी चुडमुंगे यांनी आयोजित पत्रकार बैठकीत व्यक्त केले. दरम्यान आज शिरोळ विश्रामगृह येथे आंदोलन अंकुश संघटनेने पत्रकार बैठक घेतली. या बैठकीस धनाजी चुडमुंगे यांच्यासह प्रमुखांची उपस्थिती होती. यावेळी स्वागत अक्षय पाटील यांनी केले. शिरोळ नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे. याबाबत आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी आंदोलन अंकुशने पत्रकार बैठक घेत पारंपरिक पाटील विरोधी यादव गट निवडणूक रिंगणात आहेत, त्यांना पर्याय म्हणून आम्ही निवडणूक रिंगणात उतरणार आहे. या पालिकेतील सत्ताधाऱ्यांनी केलेली कामे तसेच विरोधकांची भूमिका यावर आंदोलन अंकुश संघटनेने चौफेर टीका केली. दरम्यान चुडमुंगे यांनी जर आमच्याकडे ज्येष्ठ पत्रकार दगडू माने यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मागणी केली तर आम्ही त्यांना देऊ, असे सांगून माने यांच्या प्रामाणिकतेवर शिक्कामोर्तब केले.
यांच्या बरोबरीनं जर विरोधी पक्ष सभागृहामध्ये असेल तर चुकीची कामं होणार नाही, चुकीचा कारभार काय होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही, असा आम्हाला पहिल्यांदा विश्वास वाटला. आणि नंतर ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या त्यावेळी विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी मिळून गावाला फसवलंय असं मागच्या या 7-8 घोटाळ्यामध्ये तुमच्या लक्षात येईल. आम्ही ही बॉडी आल्या आल्या एक वर्षभर तर आमच्या नियमाप्रमाणे आम्ही कुठल्या कारभारामध्ये हस्तक्षेप करत नाही. त्यानंतर 2 वर्षे आपली कोरोनामध्ये गेली आणि नंतरच्या काळामध्ये जे पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, दत्त कारखान्याच्या विस्तारीकरणासाठी गाळप परवाना देण्याचा विषय असेल, गावातल्या जे मालमत्ता आहेत त्यांचे दर 4 वर्षांनी जे फेर मूल्यांकन होते, फेर सर्वे होते, त्यामध्ये जी खाजगी कंपनी नेमलेली होती त्याच्यामधला घोळ असेल, या खाजगी कंपनीने केलेले घोटाळे असतील आणि एकूण या सगळा कारभार जर बघितला तर गावाच्या हिताला कुठेही प्राधान्य देणारा नसून फक्त जनतेचा पैसा आहे म्हणून शासनाकडनं निधी आणायचा, त्यातली टक्केवारी काढून घ्यायची आणि एखादा ठेकेदार टक्केवारी देऊन नेमायचा आणि त्या कामाचं काय झालं नंतरच्या काळात ते वाकून सुद्धा बघायचं नाही, अशा पद्धतीचं हे विकासाचं धोरण आहे. आणि ह्या विकासाच्या धोरणातनं लोक कुठेतरी बाजूला आहेत आणि नुसतंच पैसे शासनाचं खर्च व्हायला लागल्यात आणि मात्र त्याचा फायदा त्या विकास कामांचा किंवा पैशाचा वापर हा लोकांच्या वापरासाठी किंवा लोकांना सुविधा मिळण्यासाठी कुठेही झाला नाही. आणि म्हणून मग आम्हाला ह्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये यायची पाळी आली आणि म्हणून आम्ही एक ह्या सगळ्या प्रस्थापित गटांना इथं असणाऱ्या सगळ्या प्रस्थापित राजकीय नेत्यांना आणि त्यांच्या मार्फत त्या सभागृहामध्ये येऊ पाहत असलेल्या माजी नगरसेवकांना एक चांगला पर्याय म्हणून आम्ही इथल्या तरुणांना, चांगल्या कार्यकर्त्यांना, प्रामाणिक लोकांना आणि जे खरोखरच तळागाळात राहून काम करतात पण भांडवल नसल्यामुळं हे प्रमुख जे प्रस्थापित गट आहेत ते त्यांना संधी द्यायला तयार नाहीत आणि फक्त पैसेवाल्यांचं, 2 नंबरवाल्यांचं आणि घराणेशाहीला जे बळ देणारं ह्यांचं जे राजकारण आहे दोन्ही गटांचं, त्याला प्रामाणिक कार्यकर्त्याला, गरीबाला किंवा जो खरोखर सभागृहात येऊन लोकांच्यासाठी, गावाच्या हितासाठी काम करू वाटतंय अशा लोकांना एक संधी देऊन चांगला पर्याय या जनतेसमोर ठेवायचा म्हणून आम्ही ही पर्यायी आघाडी म्हणून करतोय. तिसरी आघाडी नाही, ह्या सगळ्या प्रस्थापित व्यवस्थेला एक पर्याय म्हणून आता आम्ही पर्यायी आघाडी या फिल्टर हाऊसची जर पाणी शुद्धीकरणाची जर क्षमता बघितला तर ते नवीन योजना चालू झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एक दिवस आडच पाणी येणार आहे. ह्याचा साधा अभ्यास सुद्धा या लोकांनी केलेला नाही. मी स्वतः मागच्या नगराध्यक्षांना भेटून त्या बॉडीसमोर मी मिटिंग असताना जाऊन सांगितलं होतं की ह्याच्या एस्टिमेटमध्ये बात हे त्रुटे आणि ह्या तुम्ही बदलून घ्या आणि फिल्टर हाऊसची जी क्षमता आहे ती दुप्पट करा. पण ह्या लोकांना गडबड अशाची असते की पहिला काय तर करून ते प्रस्ताव सादर करायचा, ते प्रस्ताव दाखल करून पैसे कधी मंजूर होत्यात आणि ठेकेदार कधी नेमेन इथंपर्यंतच ह्या लोकांना जास्त इंटरेस्ट असतोय. ठेकेदार कशासाठी नेमायचा असतोय तर ठेकेदाराबरोबर आपल्याला सेटिंग करायला येते, टक्केवारी ठरवायची असत्या आणि एकदा ठेकेदार ठरला की माझा विषय संपला असंही लोक आमच्यातले समजून गेल्यात. आणि हे भ्रष्टाचाराचं कुरण या लोकांनी 5 वर्षात आम्ही ज्या उद्देशाने नगरपालिका केली ते यांनी कुरणच करून टाकलं. म्हणजे आम्हाला आता असं वाटायला लागलं की ज्याला ह्यांनासनी पैसे जास्त खावं म्हणून नगरपालिका आली का काय. पूर्वी 5-6 कोटी रुपये यायचे, आता 100-150 कोटी रुपये आले हो, बरोबर आहे काय. आता आमच्या आमदारांनी एक नवीन आता टूम काढला बघा, परवा उद्घाटन केलं ते. ह्या आमदारांना मी तर अडवून विचारणार आहे शिरोळमध्ये, आता तुम्ही तिथं म्हणलाय शासकीय इमारत आता नगरपालिकेला देणार, अरे असल्या 10 शासकीय इमारती केला तरी त्या नगरपालिकेत जे अधिकारी आत बसल्यात ते कुठल्या मानसिकतेचे आहेत, तिथं लोकांना काही न्याय मिळतोय काय, तिथं बसणारे काय गुण उधळा लागलेत हे बघणार आहे काय, नुसत्या इमारती बांधून तुम्ही मोकळे होणार आहे. आज इथं बसायला जागा आहेच की त्यांनाच नाही, पण 5 वर्षात एकाही नागरिकाचं ह्या लोकांनी सहानुभूतीनं काम केलंय काय, बिन पैशाचं काम केलंय काय? तुम्हाला माहिती आहे ना आपला सीओ 1.75 लाख रुपये घेताना सापडला. हे आमचं सुद्धा दुर्दैव आहे, आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात इथं काम करतोय आणि आमच्या नाकाच्या खाली तुम्ही शिरोळमध्ये 1.75 लाख बांधकाम परवान्याला पैसे मागताय आणि घेताय. ह्या खरं तर नगरसेवकांना सुद्धा माझ्या इतकीच लाज वाटायला पाहिजे.
या बैठकीस तालुका अध्यक्ष दीपक पाटील, राकेश जगदाळे आदी जण उपस्थित होते. अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.